आवक थोडी वाढलेली आहे. मित्रांनो, अ, पाहणार आहोत आज आपण बाजारामध्ये काय बदल आहे. आवक थोडी वाढली आहे रंगपंचमीनंतर. मित्रांनो, अ, बाजारभावामध्ये सुधारणा आहे का घसरण आहे ते आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, दहा वाजून गेले आहेत. मित्रांनो, निलाव हे सुरू झाले आहेत. मित्रांनो, अ, सुरुवातीला आपण एन एन डी दुरुपकर यांच्या आडतीवरील बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो, आता निलाव निलाव जे आहेत ते अ, सुरू होत आहेत. चला मित्रांनो, पाहूयात.
एक हजार रुपये, एक हजार रुपये
मित्रांनो, अ, चिंगळी माल आहे, लहान एकदम, अ, एक हजार रुपये गेलेला आहे. पाहूयात मित्रांनो, गोलटे आहे, का रेट जाते. मित्रांनो, आज जास्त न वेळ लावता लवकरात लवकर म्हणजेच पाच मिनिटांमध्ये आज सांगणार आहे बाजारभावामध्ये काय परिस्थिती आहे. मित्रांनो, गोल्टी माल आहे, अ, सिंगल पत्ती साडे चौदाशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, अ, लाल कांद्याचे बाजार पाहायचे आहेत, उन्हाळा कांद्याचे बाजार पाहायचे आहेत, फुरसुंगी असेल, गौ गरवा असेल. हा मित्रांनो, क्वालिटी कशी आहे,
साडे सोळा साडे सोळा
साडे सोळाशे रुपये गेला आहे. मित्रांनो, गोल्टी माल आहे, अ, डबल पत्ती आहे, फुरसुंगी आहे. मित्रांनो, पाहूयात हा मोठा माल आहे, का रेट जातो. मित्रांनो, लाईक करा, आणखी शेतकरी येतील, जॉईन होतील.
सत्रह सौ बोले, चलेगा सत्रह सौ एक दो आठ दो बार बोले बोले क्या बोले सत्रह सौ बोले.
पहा मित्रांनो, क्वालिटी कशी आहे, अठराशे रुपयावरती गेलेला आहे, अठराशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, क्वालिटी कशी आहे तुम्ही पाहिले आहे. मित्रांनो, पाहूयात हे गोल्टी माल आहे, का रेट जाते पाहूयात.
हाँ बोलो पंद्रह साढ़े पंद्रह सोलह सौ फैसल जी करो.
मित्रांनो, लाईक करत चला.
अरे अरे हाँ बोले क्या बोले पंद्रह सौ साढ़े पंद्रह सौ सोलह सौ बॉय सोलह सोलह साढ़े सोलह सत्रह सौ बॉय सोलह सत्रह साढ़े सत्रह अठारह सौ मालक मस्त मालक तो पूरा अठारह अठारह सौ फैसल जी करो.
मित्रांनो, अ, एक नंबर माल होता, डबल पत्तीवर थोडं मीडियम साईज होती, सतराशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, अ, पुढे मोठं वकल आहे, मोठा कांदा आहे, पाहूयात का रेट जातो. मित्रांनो, लाईक करत नाहीत, लाईक करा मित्रांनो, आणखी शेतकरी अ, व्हिडिओपर्यंत अ, पोहोचतील. मित्रांनो, आपण सुरुवातीला एन एन डी दुरुपकर यांच्या अडचणीत बाजारभाव पाहत आहोत. मित्रांनो, पाहूयात हा रेट काय जातो. मित्रांनो, अ, फुरसुंगी माल आहे, मोकल साईज आहे, पाहूयात काय रेट जातो. धन्यवाद लाईक केल्याबद्दल दादा.
हाँ बोलो क्या बोले?
पहा क्वालिटी कशी आहे.
एक हजार ग्यारह सौ रुपये साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह सव्वा तेरह साढ़े तेरह साढ़े चौदह चौदह सव्वा चौदह साढ़े चौदह पौने पंद्रह पंद्रह सौ रुपये पंद्रह सौ एक दो आठ दो आठ सव्वा पंद्रह साढ़े पंद्रह पौने सोलह क्या लेगा पौने सोलह सौ एक दो आठ दो आठ पंद्रह सौ छिहत्तर.
पौने सोलह सौ रुपये. ये हलो बिल
मित्रांनो, आज आवक तीनशे वीस गाडी आवक आहे, आवक वाढली आहे, त्यामुळे बाजारामध्ये काय बदल आहे पाहूयात. मित्रांनो, फक्त दोन मिनिटांमध्ये सांगणार आहे आज बाजारामध्ये काय परिस्थिती आहे. मोठा माल आहे मित्रांनो, हा अ, मकोचाच माल आहे.
पच्चीस कमी सोळाशे.
पंचवीस कमी सोळाशे रुपयेवरती गेला आहे. मित्रांनो, आज आवक वाढल्यामुळे अ, व्यापारी सुद्धा आज
सोळाशे सोळाशे
सतराशे रुपये गेला आहे मित्रांनो, सोळाशे पंच्याहत्तर रुपये गेला आहे.
सोळा.
मित्रांनो, पाहूयात गोल्टी माल आहे, काय रेट जातो. लाल गोल्टी आहे मित्रांनो.
क्या बोले? हजार रुपये, एक हजार ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह, तेरह बोले, हाँ बोलो, तेरह बोले, सोलह तेरह बोले, साढ़े तेरह बोले, बराबर मिल के चौदह, चौदह बोले, चौदह लिखो, चौदह लिखो.
चौदाशे रुपये मित्रांनो गोल्टी गेलेली आहे लाल कांद्याची. मित्रांनो, आपल्याला अ, मोठ्या मालाचे बाजारभाव भाव पाहायचे आहेत मित्रांनो, उन्हाळ कांद्याचे, लाल कांद्याचे. आणि मित्रांनो, पुढे आता भरपूर असा माल आहे, आवक वाढल्यामुळे काय बाजारात परिस्थिती आहे ते पाहूयात.
चौदह बोले,
पाहूया मित्रांनो, ही गोल्टी माल आहे.
साढ़े चौदह बोले, बोले क्या बोले? साढ़े चौदह बोले, चौदह चौदह सौ पचास रुपये नाना करो.
दीपक नम अ, निकम नमस्कार. पाहूयात मित्रांनो, हा कांदा काय जातो.
हजार ग्यारह, बारह, तेरह, चौदह सौ रुपये, सव्वा चौदह, साढ़े चौदह, पौने पंद्रह, पंद्रह सौ रुपये, पंद्रह, सव्वा पंद्रह, साढ़े पंद्रह सौ रुपये, साढ़े पंद्रह, पौने सोलह, सोलह सौ बोले, बोले क्या बोले?
लाईक करा मित्रांनो.
सोलह सौ बारह करो,
मित्रांनो, अ, गोल्टा माल आहे, दोन नंबर, साडे सोळाशे रुपये गेला आहे. मित्रांनो, पाहूयात हा मोठा माल आहे, डॉलर आहे, पाहूयात काय रेट जातो.
हाँ बोले क्या बोले? पंद्रह सौ रुपये, सोलह सौ रुपये, साढ़े सोलह सौ रुपये, सत्रह सौ रुपये, चलेगा सत्रह सौ एक हुआ, दो, सव्वा सत्रह, साढ़े सत्रह, पौने अठारह, अठारह सौ रुपये, चलेगा अठारह सौ रुपये एक हुआ, दो बोले, ये पीछे और एक चलेगा अठारह सौ रुपये,
अठराशे रुपयावरती गेला आहे. पहा मित्रांनो, क्वालिटी कशी आहे.
अठारह सौ रुपये. माल अच्छा है, माल अच्छा है. हाँ बोलो, अठारह सौ पच्चीस रुपये.
कोणता मित्रांनो, फुरसुंगी कांदा आहे, डबल पत्ते आहे, क्वालिटी पहा मित्रांनो.
बघूयात मित्रांनो, हायेस्ट मार्केट काय जातं. मित्रांनो, लाईक करा, आणखीन शेतकऱ्यामध्ये व्हिडिओ पोहोचेल.
साढ़े अठारह में चलता है.
साडे अठराशे रुपयावरती गेलेला आहे. मित्रांनो, वाढतं का कमी होतो पाहूयात.
साढ़े अठारह में दो कलई ऐसे. अरे अठराशे पन्नास. ए वो नको रे पीछे ले.
साडे अठराशे रुपयावरती गेलेला आहे. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
कोणता बना सर? ये बना, ये ये भी डाल, वो भी डाल, चल.
मित्रांनो, थोडा वेळ लागतोय पण पाहूयात. दुसरी बॅग थोडा लागली आहे. माल एक नंबर पल्ला आहे. मित्रांनो, फुरसुंगी माल आहे, डबल पत्ते आहे, डॉलर माल आहे. मित्रांनो, क्या बोले सेठ?
अठारह सौ पचास.
अठराशे पन्नास रुपये गेला आहे. मित्रांनो, थोडी वाढ व्हायला हवी होती पण मित्रांनो कमी गेला आहे. मित्रांनो, पाहूयात आता दोन नंबर माल आहे, फुरसुंगी माल आहे, पाहूयात काय रेट जातो.
अरे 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 हाँ बोले, क्या बोले? हजार रुपये, हजार, ग्यारह, बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, सोलह, पंद्रह, साढ़े पंद्रह, पौने सोलह, सोलह, सोलह सौ पच्चीस पचास रुपये, सोळाशे पन्नास, सोळाशे पन्नास.
मित्रांनो, लाईक करा ना. सोळाशे पन्नास रुपये दोन नंबर माल गेला आहे. मित्रांनो, पाहूयात, मोठं वक्कल आहे, शंभर गोण्याचं वक्कल आहे आणि माल डबल पत्ते आहे, फुरसुंगी आहे आणि डॉलर माल आहे. पाहूयात मित्रांनो, काय रेट जातो.
हाँ बोलो, क्या बोले?
आज बाजाराची काय लेवल आहे तानाजी जातकर विचारत आहेत. फक्त दोन मिनिटांमध्ये सांगणार आहे आज लेवल काय आहे, आवक आल्यामुळे काय बदल आहे सांगणार आहे. पाहूया मित्रांनो, डबल पत्ती फुरसुंगी माल आहे, काय रेट जातो.
हाँ बोले, क्या बोले? पंद्रह सौ रुपये, सोलह सौ रुपये, साढ़े सोलह सौ रुपये, सत्रह सौ रुपये, साढ़े सत्रह सौ रुपये, अठारह सौ रुपये, अठारह सौ रुपये एक, दो बार सव्वा अठरा, साडे अठरा, साडे अठरा सौ रुपये करो.
साडे अठराशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, अं, परवाच्या तुलनेमध्ये मित्रांनो आज आवक ही भयंकर वाढलेली आहे आणि मित्रांनो शेतकऱ्यांनी अचानक गर्दी केल्यामुळे थोडे बाजारामध्ये घसरण पाहायला मिळते. म्हणून आपण वारंवार विनंती करतो की मित्रांनो जास्त आवक घेऊन येऊ नका. मागील दोन तीन दिवस आवक नव्हती.
पचास बोले, पंधराशे पन्नास, सोळा सौ बोले,
पंधराशे पन्नास वरती सोळाशे रुपये गोल्टी माल गेलाय. पहा मित्रांनो क्वालिटी. आवक वाढल्यामुळे मित्रांनो आज बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळते. पाहूया मित्रांनो, डबलपत्ती फुरसुंगी माल आहे, पाहूयात काय रेट जातो.
पंद्रह सौ रुपये, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पौने सोलह, सोलह, सव्वा सोलह, साडे सोलह, पौने सत्रह बोले,
पावणे सतराशे वर गेलेला आहे.
सत्रह सौ बोले, ये फाड़ ये फाड़, सत्रह सौ बोले, क्या लेगा सत्रह सौ रुपये एक दो बार दो बार पच्चीस सौ बोले, सत्रह सौ पच्चीस बोले,
अं, आज आवक किती आहे विचारत आहे तानाजी जाटकर. आज आवक वाढली आहे, तीनशे वीस गाडी आवक झालेली आहे, त्यामुळे बाजारामध्ये थोडी घसरण पाहायला मिळते. मित्रांनो पाहूयात, लाल कांदा आहे, काय रेट जाते पाहूयात.
तेरह, साढ़े तेरह, चौदह, क्या लेगा चौदह सौ रुपये एक दो बार दो बार सव्वा चौदह, साढ़े चौदह, पंद्रह सौ रुपये, क्या लेगा पंद्रह सौ रुपये एक दो बार दो बार बोले क्या बोले पंद्रह सौ, क्या लेगा पंद्रह पंद्रह
लाल कांदा आहे मित्रांनो, पंधराशे रुपयेवरती गेलेला आहे. राजेश देशमुख म्हणत आहेत की मार्केट डाऊन सरजी. हो, आज मार्केट कमी पाहायला मिळत आहे. पाहूयात, लाल कांदे गोलटी आहे, काय रेट जाते?
ग्यारह, बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह उतरे करो. अरे
चौदाशे रुपयाने गोलटी गेलेला आहे. पाहूया मित्रांनो, डॉलर माल आहे, फुरसुंगी माल आहे, पाहूयात काय रेट जातो.
बोले क्या बोले हजार बोले, हजार ग्यारह, बारह, तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, चलेगा पंद्रह सौ एक दो बार दो बार सव्वा पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह सौ रुपये, चलेगा सोलह सौ रुपये एक दो बार दो बार है क्या पक्के सोलह सौ हुसुरे है क्या पक्के सोलह सौ मालक बोलो ये माणसं मालक
सोळाशे रुपयाने गेलेला आहे मित्रांनो, लाल कांदा होता.
एक हजार, एक हजार रुपये.
म्हणून फकडी माल एक हजार रुपये गेलेला आहे. मित्रांनो अं, सांगतो आज बाजारामध्ये काय परिस्थिती आहे. मित्रांनो आज आवक आहे तीनशे वीस गाडी, आवक अचानक वाढलेली आहे मित्रांनो आणि त्यामुळे आज व्यापारी घ्यायला पुढे सरसावत नाहीत. मागणी आहे पण मित्रांनो अं, आवक वाढल्यामुळे थोडे अं, कमीने पाडून मागायला अं, पा- मागत आहेत. मित्रांनो अं, परवा दिवशीची जर बाजारभाव पाहिले तर मित्रांनो बावीसशे साडे बावीसशे पर्यंत मार्केट होतं. तर मित्रांनो आज हायेस्ट एक नंबर माल एक ते दोन वक्कल फक्त एकोणीसशे रुपये गेले पाहायला मिळाले. तर मित्रांनो तुम्हीच विचार करा आज बाजारामध्ये किती घसरण आहे. पाहिलं तर मित्रांनो तीनशे साडेतीनशे रुपयाने अं, घसरण आहे. तर मित्रांनो अं, आपण एन एन डी दुरुपकर यांच्या आडतीवर लाईव्ह बाजारावर पाहिले. मित्रांनो लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. आता लाईव्ह हे बंद करणार आहे मित्रांनो. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.